जसं की आम्ही मुरुड जंजिरा बनवलेला. आम्ही 2021पासून बनवायला सुरुवात केलेली आणि किल्ला म्हणजे काय हे तर मुंबईमध्ये इकडे सगळ्या ठिकाणी किल्ला बनवणे हे कुठे दिसतच नव्हते. तर विचारत होते तुम्ही कोणता किल्ला बनवणार आणि खूप सारे आम्हाला त्यांनी सपोर्ट पण केला बनवण्यासाठी आणि आम्ही बनवला. आणि ही शिवाजी महाराजांची आम्ही जी प्रथा जपतोय त्यासाठी आम्हाला खूप चांगलं वाटतंय.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीनं दिवाळीला एक विशेष कार्यक्रम म्हणजे दिवाळीनिमित्त किल्ले बनवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झाला होता अंधेरी विभागामध्ये. आणि आश्चर्यचकित गोष्ट ही आहे की या अंधेरीमध्ये एक दोन नव्हे तर अनेक लोकांनी या ठिकाणी आपापल्या घराच्या बाहेर असोत किंवा सोसायट्यांमध्ये असोत अनेक लोकांनी दिवाळीनिमित्त किल्ले बनवले होते. आणि त्याच निमित्ताने एक नवीन आश्चर्यकारक गोष्ट अशी आहे की आजची युवा पिढी सुद्धा ज्या पद्धतीने किल्ले बनवण्यामध्ये उत्सुकता जी दाखवते ते अक्षरशः कौतुकास्पद आहे. आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीने असे उपक्रम मुळात राबवणे ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पण काही असो, या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामध्ये आपण बघत असतो की नेहमी दिवाळीनिमित्त किल्ले बनवण्याची प्रथा घरोघरी सुरू असते, पण आज ती प्रथा आपल्या मुंबईमधील अंधेरी विभागामध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळते. आणि ही ती सगळी युवा मंडळी आहेत आपली, हे विद्यार्थी आहेत ज्यांनी या ठिकाणी दिवाळीनिमित्त आपापल्या दारात किल्ले बनवले होते आणि एक नाही तर अनेक लोकांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. तर त्याच निमित्ताने आज या ठिकाणी या जे किल्ले बनवले होते त्यांना आपण स्पर्धेमध्ये घेतलं होतं आणि त्यांना आज पारितोषिक देण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीने होत आहे. तर आपण चला या कार्यक्रमासाठी उपस्थित राहूया आणि सामील होऊया. बघूया या किल्ले बनवण्याच्या स्पर्धेमध्ये कोणाला पारितोषिक मिळतंय. ही सगळी बालमित्र आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा गप्पा मारणार आहोत की कशा पद्धतीने त्यांच्या मनामध्ये या गोष्टी निर्माण होत आहेत, विचार येत आहेत आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी जो अभिमान स्वाभिमान आपल्यामध्ये असला पाहिजे तो अभिमान आणि स्वाभिमान आपल्या या युवा विद्यार्थ्यां मुलांमध्ये आपल्याला बघायला मिळतोय.
तांदूळाचा नारळ द्या, अगरबत्ती.
संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्था मुंबई, एक हात मदतीचा आपल्या माणसाचा आपल्या माणसासाठी दीपावली किल्ला बांधणी स्पर्धा 2024 जाहीर वितरण समारंभ हा संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्थेच्या वतीनं प्रथम वर्ष शिवाजी महाराज किल्ल्याची बांधणी केली आणि गड किल्ले जिंकले आणि हे टिकवून ठेवण्यासाठी आपण हा कार्यक्रम राबवला आहे. तरी आपल्याला खरोखरच मुलांनी, काही मंडळांनी आपला चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी.
हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना, हेच आमचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमची प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे. धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. अनगुणावर सर्व मनावर शुद्धतेचे चालणे. महाराष्ट्र माझा, भेटीन आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा. तरी लरी तुला नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
आपले प्रमुख मार्गदर्शक संतोष राठे साहेब यांचा सत्कार आमच्या मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे करतील, त्यांच्या स्वीकार करायचा.
आजच्या या शैक्षणिक कार्यक्रमामध्ये उपस्थित आमचे मित्र संतोष राठे, आजचा हा कार्यक्रम एक शैक्षणिक कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल संजीवनी सेवाचे मी आभार मानतो, कारण हा पहिलाच कार्यक्रम आहे जो विभागात शैक्षणिक कार्यक्रम म्हणून आयोजित केला. असाच कार्यक्रम आपण घेत राहू ही तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि रजा घेतो.
डोळे तपासणी गोरेगाव आरे कॉलनीमध्ये गरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि खाऊ वाटप हा सुद्धा कार्यक्रम केला. खरोखर चांगल्या पद्धतीने लोकांनी प्रतिसाद दिला. याच्या पुढे आपण सर्वांनी संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्था या संस्थेला सहकार्य करून चांगल्या पद्धतीनं कसा मोठा कार्यक्रम होईल याच्याकडं थोडं लक्ष देऊन त्यांना सहकार्य करावे अशी मी विनंती करतो.
सर्वप्रथम नमस्कार. मी राज रायकर, चिंतामणी क्रीडा मंडळाकडून. 2020 साली आम्ही गडकिल्ले बांधणीला सुरुवात केली. कोविडचा काळ होता खरं तर, आणि तेव्हा असं होतं की लहान मुलांना किंवा इतरांना किल्ल्याचं महत्त्व आम्हाला समजावून द्यायचं होतं. किल्ल्याची जी सध्या पडझड झालेली आहे किंवा आपल्याला किल्ले जे आता दुरावस्थेत दिसत आहेत ते कुठेतरी आम्हाला एका शिवकालीन रूपात आम्ही मांडतो. जेव्हा बनवतो ते आम्ही म्हणजे ज्या प्रतिकृती घडवल्या त्या सर्व प्रतिकृती आम्ही शिवकालीन रूपात घडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे आत्ताचे किल्ले आणि तेव्हाचे किल्ले यामधला फरक तुम्हाला पाहायला मिळेल. आणि सर्व किल्ले बनवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जो आपला इतिहास आहे तो सर्व किल्ल्यांमध्ये आहे. आता सर्व बोललं जात आहे की महाराजांची मंदिरं करू किंवा पुतळे उभे करू, त्याच्यापेक्षा मला वाटतं की किल्ले महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे मंडळाकडनं हा छोटासा प्रयत्न केला गेला आणि दरवर्षी हा प्रयत्न करण्यात येतो. धन्यवाद.
संजीवनी सेवा सामाजिक संस्था आज मला वाटतं आपल्याला आपली संस्था स्थापन करून तीन वर्ष पूर्ण होते. म्हणजे जवळपास आज तिसरा वर्धापन दिन आमच्या संस्थेचा होतो. तिसरा वर्धापन दिन आज संस्थेचा पूर्ण होतो. 3 वर्षामध्ये सर्वप्रथम पहिल्याच वर्षी आम्ही शिवकल्याचा प्रोग्राम बांधणीचा दीपावली किल्ला बांधणी स्पर्धा 2024 पहिल्याच वेळेस आम्ही ठेवला आणि आम्हाला चांगला प्रतिसाद या बालगोपाळाकडे मिळाला. तसेच आमचे जे कार्यकर्ते त्यांच्या मनामध्ये ही कल्पना निर्माण झाली की आपण हा काहीतरी वेगळा आगळा प्रोग्राम करू मुलांसाठी, की दिवाळीमध्ये मुलं मोबाईलपासून थोडेसे दूर राहावे. मोबाईलची दिवाळीला जी सुट्टी असते जी 8-10 दिवस ती मोबाईलमध्ये व्यस्त न करता कुठेतरी किल्ल्यामध्ये ते व्यस्त राहतील आणि किल्ल्याबद्दल ह्या लोकांना माहिती मिळेल. त्या निमित्ताने हा किल्ल्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि तो आम्ही आज सक्सेस करून दाखवलेला आहे. तर त्या निमित्ताने मी माझ्या सभासदांना, संजीवनीच्या सर्व सभासदांना विनंती करतो, विनंती म्हणजे त्यांना एक धन्यवाद देतो की त्यांनी चांगलं कार्य याच्या पुढेही कंटिन्यू चालू ठेवा. आणि मी बालगोपाळांना अशी विनंती करतो की याच्यानंतरही प्रत्येक वर्षी ही दिवाळीनिमित्त ही स्पर्धा कायमस्वरूपी राहील. त्यांनी सहभाग 100% घ्यावा, संस्था तुमच्या पाठीशी राहील. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर्वांना जय महाराष्ट्र. संजीवनी सेवा सामाजिक संस्था मुंबई अंधेरी विभाग यांनी जो 3-4 वर्षापूर्वीपासून जो सामाजिक क्षेत्रामध्ये जो उतरण्याचा प्रयत्न केला आणि तो आता सक्सेस करून दाखवला आहे. आणि ह्या संस्थेतील सर्व पदाधिकारी यांनी गेले 3-4 वर्ष खूप मेहनत घेऊन या संस्थेतील मोठे करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि खरंच ह्या संस्थेतील पदाधिकारी जसे निकम साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, तसंच इतर कोळवकर आहेत, माझे मित्र परिवार आहे तिथे, आणि त्रिगुणे मॅडम आहेत, कांचन तेले, अतुल जैन, या सर्वांचा धन्यवाद देतो की ह्या संस्थेला मोठं करण्यासाठी त्यांचा छोटा काही ना काही हातभार आहे. आणि त्याच उद्देशाने हा जो कार्यक्रम घेतला त्यांनी, दिवाळीमध्ये मुलांना सुट्ट्या असतात आणि सुट्टीमध्ये काही ना काही मुलं मोबाईलवर असतात, फिरत असतात, कुठे हिंडत असतात. पण या संस्थेने एक विचार केला की मुलांना काहीतरी एक वेगळा कार्यक्रम द्यायचा आणि तो म्हणजे शिवाजी महाराजांचे जे किल्ले आहेत त्यांचा बांधणीचा म्हणजे प्रतिकृती तयार करायची आणि ती प्रतिकृती करून आपल्याला एक महाराष्ट्राचा कसे किल्ले बांधले गेलेले आहेत आणि ते कसे असतात त्याचा ते देखावा त्यांनी केलेला आहे. आणि ह्या देखाव्यामध्ये लहान मुलांनी मला वाटतं सहभाग घेतला आहे. तुम्ही सर्वांनी बनवलं आहे का ते? तर तुमचे मी धन्यवाद देतो, कारण की ह्या लहान वयात तुम्ही हा विचार केला की आम्ही पण या स्पर्धेमध्ये उतरायचंय आणि या किल्ले बांधायचे, म्हणजे आज लहान मुलांना आवड निर्माण केली. या संस्थे माध्यमातून तुम्ही या कार्यक्रमात सामील झालात आणि या सामील झालेल्या कार्यक्रमामध्ये काही मुलांना बक्षीस म्हणजे पार्टिसिपेट केलेल्या मुलांना बक्षीस मिळालं असेल किंवा नसेल, पण नक्की पुढच्या वर्षी मिळेल याची तुम्ही प्रयत्न करत राहायचे. मी या संस्थेच्या प्रत्येकाने सांगतो की हा कार्यक्रम थांबला नाही पाहिजे, कारण की माझं रत्नागिरी गाव आहे आणि त्या रत्नागिरी गावामध्ये असे किल्ले बांधले जातात आणि ते दरवर्षी दिवाळीलाच बांधतात ते आणि छान कार्यक्रम होत असतो. तर मी या संस्थेला विनंती करतो आणि माझे एक रिक्वेस्ट असेल की हा कार्यक्रम जसा आपण इथे बुंदावलीपुरता केला तसंच आपल्या अंधेरी विभागामध्ये पूर्ण झाला पाहिजे आणि तुमचा आदर्श घेऊन आपल्या अंधेरीमध्ये पूर्ण जो अंधेरी विभाग आहे तो पूर्ण तिकडे कार्यक्रम तुमचा राबला पाहिजे, तुमचा आदर्श घेतला पाहिजे की हे असे कार्यक्रम मुलांना देतात. कारण की हल्ली मुलं मोबाईलवर जास्त असतात. किती जणांकडे मोबाईल आहे?
बघा, खरं सांगा, किती जणांकडे मोबाईल आहे?
दाखवा मोबाईल दाखवा.
कोण मोबाईलवर असतो? मोबाईल किती जणांकडे आहे?
तो एकटाच असतो.
मोबाईल जेवढा चांगला आहे तेवढा वाईट पण आहे. मोबाईलची सवय लागते, पण या संस्थेने तुम्हाला त्या मोबाईल पासून दूर राहण्यासाठी प्रयत्न केले. कारण की आता लॉकडाऊन नंतर प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय, कारण की तुमचं ऑनलाईन शिक्षण सुरू झालेलं होतं. पण आता तसं नाहीये, डोळे खराब होत आहेत, चष्मे लागतात लहान वयामध्ये. तर कृपया करून बघा, रोहन तर माझ्या समोरच आहे. तर ह्या वेळा पुढच्या वर्षी तुम्ही विचार करा की ह्या संस्थेने तुम्हाला किल्ले बांधण्याचं प्रशिक्षण दिलंय, म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक कार्यक्रम दिलाय. पुढच्या वर्षी अजून कार्यक्रम ही संस्था घेणार आहे आणि त्या संस्थेला मी मदत करणार आहे. सर्वांना माझी विनंती आहे की पदाधिकारी जे आहेत ते असेच कार्य केलेच पाहिजे, कारण की संजीवनी सेवाभावी संस्था आहे ती मोठ्या ताकदीने आपल्या अंधेरीमध्ये आणि गुंदवलीमध्ये उभी आहे आणि मुलांच्या पाठीशी, जसं माझं आज 25 वर्ष मी सामाजिक कार्यामध्ये आहे, माझे गुरु पांडुरंग परब यांनी मला सामाजिक कार्य कसं करायचं ते शिकवलंय आणि ते मी पुढे चालवतोय. तसंच ह्याच्यानंतर जसं अतुल आणि बागे बोलतायत की तुम्ही ही मुलं पुढे येऊन आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये उतरलं पाहिजे. उतरणार की नाही? किती जण उतरणार आहेत? अरे बा, दोघं ठीकच, बाकीचे सर्वांनी ह्या कार्यक्रमात सामाजिक कार्यामध्ये उतरलं पाहिजे, कारण की आपण समाजाचं देणं लागतो. आपल्या समाजाने काहीतरी दिलेलं असतं, ते परतफेड करायची असते. या उद्देशाने आपण या समाजात उतरलं पाहिजे. आणि माझ्या अतुल सारखे मित्र बागवे, निकम आणि हे सर्व जाधव कंपनी, म्हणजे आमचे हे सर्व संजीवनी सेवाभावी मंडळ सामाजिक संस्थेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी मोठा उपक्रम हातात घेतला आणि हा कार्यक्रम चांगला सक्सेस केलाय. आणि ह्या मुलांची उपस्थिती दाखवते की प्रत्येक मुलांना आवडीने इथे आपल्याला उत्साहाने आलेले आहेत. आपल्याला खरंच या संस्थेला मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 दिवस ह्या संस्थेने संजीवनीने अतिशय महत्त्वाचे निवडले. तो म्हणजे पहिला दिवस दिवाळीचा, ज्या दिवशी यांनी स्पर्धा घेतलेली, आणि आजचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस. आज 1 डिसेंबर एड्स, जागतिक एड्स दिवस आहे. तर या दिवशी तुम्हाला हे बक्षीस वितरण होत आहे आणि त्यासाठी आपण आज सगळेच इथे आलेले आहात. माझ्यासोबत बसलेले सगळेच मान्यवर, संस्थेचे पदाधिकारी आणि तुम्ही सगळेच स्पर्धक. तर स्पर्धा खूप उत्तम होती आणि त्यामध्ये लहान मुलांबरोबरच काही मोठ्यांनी देखील सहभाग घेतलेला आणि त्यामधून जे विषय हाताळलेले, जे जे किल्ले आपण इथे साकार केले खूपच छान होते आणि प्रत्येकाने मेहनत केली होती, ती दिसत होती आणि ती दिसलेली मेहनतच आज निकालामध्ये तुम्हाला कळणार आहे. तुम्हाला निकाल माहिती आहेत का? हां, हे चांगलं काम केलं आहे. हे सगळेच आज इथे आलेले असतील, तर त्याच्यामुळे सगळ्यांना आयत्या वेळेला इथे कळेल, ते खूप छान आहे. तर खूप जास्त लांबण लावत नाही आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकिल्ले आहेत, तर त्यासाठी ह्या संस्थेने हा घेतलेला पुढाकार खूप महत्त्वाचा आहे आणि त्या निमित्ताने युवा वर्गाची जी वाटचाल आहे ती योग्य दिशेने होणार आहे. अंधेरीसारख्या भागामध्ये, मुंबईतल्या भागामध्ये ही स्पर्धा होते आणि त्यावेळेला संपूर्ण मुंबईबरोबरच महाराष्ट्राबरोबरच देशाचं लक्ष या अंधेरीकडे लागलेलं होतं की इथली मुलं नक्की करतायत काय, कारण अंधेरी वेस्टर्न साईड सगळ्या मुंबईमध्ये अशा पद्धतीने प्रचलित आहे की इथे वेगळ्या पद्धतीने लोकं राहतात, तर आमची मुलं ह्यापेक्षाही वेगळी आहेत. तर हे दिसण्याचं काम संजीवनीने केलेलं आहे. तर एकदा संजीवनीच्या सगळ्याच कार्यकर्त्यांसाठी टाळ्या व्हायला पाहिजे. आणि तुम्ही सगळेच अशाच प्रकारे दरवर्षी होणाऱ्या स्पर्धेमध्ये सहभाग घ्या आणि ह्याहीपेक्षा अधिक उत्तम तुमचे गडकिल्ले होऊ द्यात. येणाऱ्या काळामध्ये आपण MTDCच्या माध्यमातून जागतिक स्तरावरची गडकिल्ले स्पर्धा घेणार आहे, तर ती कदाचित NSC ग्राउंडमध्ये होणार आहे. तर 2025 हे वर्ष त्याच्यासाठी आहे, तर त्यासाठी आत्तापासून तयारी करा, वेगवेगळी माहिती गोळा करा आणि त्या निमित्ताने आपल्याला जागतिक स्तरावरचे किल्ले देखील पाहायला मिळतील मुंबईसारख्या शहरामध्ये, अशी ही योजना आहे. तर त्यामध्ये संजीवनीचा पुढाकार नक्कीच असणार आहे. तर आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलवलं, परीक्षणाची संधी दिली आणि माझे दोन शब्द ऐकून घेतले, त्यासाठी आभार मानतो. धन्यवाद.
वतीनं धन्यवाद आणि आभार.
चालेल चालेल.
दुसरा आता जायचं ना.
नाही ना.
द्वितीय.
टाळ्या वाजवा.
जय भवानी.
आपल्यासोबत संतोष रहाटे जे आहेत, जे या अंधेरी पूर्व विभागातील सामाजिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत आणि अशाच पद्धतीने आज संजीवनी सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या या कार्यक्रमात ते उपस्थित प्रमुख पाहुणे म्हणून राहिलेत. आणि ज्या पद्धतीने किल्ले बनवणे हा एक उपक्रम या अंधेरी विभागात झाला दिवाळीनिमित्त, त्यानिमित्त या संतोष रहाटे यांचं काय म्हणणे आपण जाणून घेऊया. संतोषजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज अंधेरी सेवाभावी सामाजिक संस्था यांच्या वतीने किल्ले बांधणीचा उपक्रम राबवला गेला आणि आज तुमच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलेलं आहे?
सर्वप्रथम मी ह्या संस्थेला धन्यवाद देतो, कारण की यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि ह्या जे पदाधिकारी ह्या संस्थेचे आहेत ते 3-4 वर्षापासून खूप मेहनत घेत आहे ह्या संस्थेला मोठं करण्यासाठी. आणि ह्या संस्थेतूनही जो कार्यक्रम आयोजित केला दिवाळीनिमित्त, जी मुलं अभ्यासाला सुट्ट्या असतात त्यांना आणि त्या सुट्ट्याच्या निमित्ताने त्यांना काहीतरी कार्यक्रम उपक्रम झाला पाहिजे इथे, ह्या विचाराने ह्या लोकांनी हा कार्यक्रम हातात घेतला आणि तो चांगल्या पद्धतीने सक्सेस झाला. आणि ह्या मुलांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करून सर्वांना त्याच्यात काही लोक मुलांना बक्षीस मिळालेले आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि फोर्थ. आणि त्याचबरोबर त्यांनी पार्टिसिपेंट जे केले त्यांनाही ते एक सन्मानचिन्ह म्हणजे पत्रक दिलेलं आहे त्यांनी. आणि या संस्थेचा मी पुन्हा धन्यवाद देईल की असे कार्यक्रम दरवर्षी होत राहिले पाहिजे आणि मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी असे कार्यक्रम होण्याची गरज आहे.
आपल्यासोबत या ठिकाणी ज्यांनी जे किल्ले बांधले होते त्यांचं परीक्षण केलं ते गुरुदत्त दिनकर वागदे सर आहेत. वागदे सर, अभिमान वाटतो की ज्या पद्धतीने किल्ले हे आज जतन करण्याची गरज आहे, त्याच पद्धतीने किल्ल्याबद्दलची जी माहिती तुम्ही या विद्यार्थ्यांना विचारली होती, मुलांना विचारली होती, ती अत्यंत महत्त्वाची होती आणि चांगली उत्तरं तुम्हाला मिळाली होती. काय याबद्दल अनुभव तुमचा?
खरंच मुलांनी खूप चांगला अभ्यास केलेला. किल्ले नुसते बांधले नव्हते, कारण ज्याला ते मातीचे किल्ले बांधले जातात त्याला त्याचं कशी निगराणी राखली जाते हे सुद्धा महत्त्वाचं असतं. कारण 8 ते 15 दिवसाचा हा सगळा पिरियड होता आणि त्या काळामध्ये ते किल्ले टिकवणं महत्त्वाचं असतं आणि ते ह्या मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेलं. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीच्या स्पर्धा अंधेरीसह मुंबईच्या सगळ्याच भागामध्ये व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी संजीवनीसारख्या सगळ्या संस्थांनी पुढाकार घ्यायची गरज आहे. तर आपल्या माध्यमातनं अतुल आपला अतुल आपली आपली बातमी या माध्यमातनं ही सगळी स्पर्धा तुम्ही महाराष्ट्रासह जगभरामध्ये पोहोचवली, त्यासाठी खरंच तुमचे पहिला आभार मानतो आणि अशाच पद्धतीने ह्यापुढेही या संस्थेला आपलं सहकार्य लाभेल अशी आशा बाळगतो आणि पुन्हा एकदा विजेत्यांचे आभार आणि अभिनंदन करतो आणि मान्यवरांचे धन्यवाद.
आपल्यासोबत बाळा बागवे. बाळा, काय सांगाल, ज्या पद्धतीने गेल्या एक वर्ष आपण समाजकार्य करतोय, हा एक विशेष उपक्रम अजून सुद्धा जिवंत आहे, समाजकार्य जिवंत आहे असं म्हणायला हरकत नाही.
संजीवनी सेवा संस्था यांनी जो कार्यक्रम उपस्थित केला आहे ना, तो कार्यक्रम एकदम अतुलनीय आहे आणि मुलांना जी वेळेत वेळ काढून जी आवड लावण्याचा प्रयत्न केला, हे संजीवनीचं कार्य आहे ना, याच्यातून दिसून येते. म्हणून त्यामुळे संजीवनी सेवाभावी संस्थेचा मी मनपूर्वक आभार करत राहीन आणि असेच कार्यक्रम आपण घेत राहून एक दुसऱ्याला आपण मदत करत राहू, सहकार्य करत राहू, हीच माझ्याकडनं त्यांच्याकडे अपेक्षा आहे. धन्यवाद.
आपल्यासोबत गणेश निकम आहेत. गणेशजी, तुम्ही अध्यक्ष आहात संस्थेचे, काय सांगाल आज हा उपक्रम राबवला गेला, मनात किती आनंद आणि अभिमान वाटतोय, कारण की आपण छत्रपती शिवाजी महाराज यांना आठवण करतो या निमित्ताने.
खरोखर धन्यवाद सांगेल मी की आम्ही ही प्रोग्राम एक मनामध्ये विचार, आमच्या कार्यकर्त्यांनी एक मनात एक विचार आणला, त्या विचारापासून ही जी कल्पना आहे ती आज आम्ही संपुष्टात आणली. कारण की खरोखरच दिवाळीच्या सुट्टीमध्ये मुलं मोबाईलकडे जाऊ नये, मोबाईलपासून दूर राहावे म्हणून आम्ही हे एक आमच्या सदस्यांनी खूप चांगली कल्पना समाजामध्ये आणून 10 दिवसाचा जो पिरियड सुट्टीचा असतो, म्हणजे मुलांना सुट्ट्या ज्या असतात शाळेच्या, त्या सुट्टीपासून मोबाईलपासून कसं दूर ठेवायचं त्याचा ह्या एक मनात संकल्पना निर्माण केली आणि हा किल्ले बांधणीचा प्रोग्राम आम्ही एक विचार मांडला. त्याच्यातून ह्या मुलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि तुम्ही जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानतो. धन्यवाद.
आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, नाव काय तुमचं?
कांचन तेली.
कांचनजी, एक महिला आहात तुम्ही, अभिमान वाटतो ज्या पद्धतीने घरातलं काम सोडून समाजामध्ये काहीतरी करावं हे आपल्या मनात म्हणजे गोडी निर्माण होते जेव्हा समाजात कार्य होत असतं. काय सामाजिक संस्थाबद्दल सांगाल, आज हा उपक्रम राबवला गेला?
ह्या सामाजिक संस्थेमध्ये मी आता नवीनच आहे, पण ह्या सामाजिक संस्थेमध्ये संजीवनी जी सामाजिक संस्था आहे आपली, ती सामाजिक संस्था एवढं छान काम करते आणि ते बघून मी ह्याच्या संस्थेमध्ये जॉईन झाले. आणि पहिलाच उपक्रम हा आपला शिवरायांचे गडकिल्ले वगैरे आहेत. ते जे गडकिल्ले आहेत म्हणजे आजकालची जी पिढी आहे, पुढची जी पिढी आहे, ती पिढी ना वेगळ्याच दृष्टिकोनातून दुसऱ्या वेगळ्या दृष्टिकोनाला जात आहे, दुसऱ्या बाजूला जात आहेत. त्यांना शिवाजी महाराजांचं जे काय आहे त्यांना विसर पडू नये हा दृष्टिकोन आमचा सामाजिक संस्थेचा होता आणि तो सामाजिक संस्थेचा जो दृष्टिकोन आहे तो चांगल्या रीतीने पार पडला आहे. आणि ह्या वर्षी जो प्रोग्राम झालेला आहे हा सामाजिक संस्थेचा किल्ल्यांचा, पुढच्या वर्षी ह्याच्यापेक्षाही मोठा करावा ही आमची सगळी सामाजिक संस्थेची इच्छा आहे आणि ती आम्ही चांगलेपणाने पूर्ण करणार. जय शिवाजी, जय भवानी.
केवळ ज्या पद्धतीने या मुलांनी जे उत्साह दाखवला होता, तुम्ही सुद्धा परीक्षणाला होतात आणि ज्या पद्धतीने छोट्या मुलांना शिवाजी महाराज काय हे खरं म्हणजे पुस्तकातून वाचून कळतं, पण गडकिल्ले सांभाळणं ही मोठी जबाबदारी असते आपल्या मोठ्या माणसांची, पण या मुलांना आता कुठेतरी कळायला लागलंय की आपण किल्ले गडकिल्ले सांभाळले पाहिजे.
ॲक्च्युली मी मुलांना शिकवते, त्यामुळे गडाची मी नेहमीच माहिती घेत असते, वाचनामध्ये येते आणि मुलांना मी थोडीफार माहिती सांगतच असते. पण शिवाजी महाराजांबद्दल त्यांचे चारित्र्य काय होते, त्यांनी काय केले, किती स्वतः त्यांनी कष्ट केले, त्यांचं पूर्ण आयुष्य महाराष्ट्रासाठी त्यांनी वाहिलं, याबद्दल मी मुलांना नेहमीच माहिती सांगत असते. पण आमच्या संजीवनी सेवा संस्थेने हा जेव्हा कार्यक्रम हातात घेतला तेव्हा मला एक संधी मिळाली की मुलांना किल्ल्यांबद्दल आणखी माहिती मिळावी आणि मुलांना ते प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्याकडनं करून घेतले. आणि प्लस संजीवनी सेवाभावी ही नेहमीच काही ना काही कार्यक्रम उपक्रम राबवत असते, याच्या पुढे लाभतील आणि तुमच्यासारख्या माणसांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील अशी मी आशा बाळगते. आणि मुलांसाठी याच्यापेक्षाही आणखी चांगले कार्यक्रम आणि गडकिल्ल्यांचा कार्यक्रम आहे, आम्ही असाच प्रत्येक वर्षाला राबवत राहू. बस तुमची सोबत असावी.
Thank you. काही मुलांशी आपण बोलूया ज्यांना पारितोषिक मिळालेलं आहे. काय सांगाल, ज्या पद्धतीने तुम्ही खूप मेहनत घेतली होती आणि जे किल्ले अत्यंत सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला होता, काय मनात भावना होती की छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला कसा बनेल, पण शेवटी सुंदर तुम्ही बनवलेला होता?
हो.
काय मनात भावना काय होत्या? शिवरायांबद्दल काय सांगशील, किल्ल्यांबद्दल काय सांगशील, किल्ल्याबद्दल काय सांगशील बाबू, किल्ल्याबद्दल काय सांगशील, जे किल्ले तुम्ही बनवले?
शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी खूप केलेले आणि त्याच्यामुळे आम्हाला असं वाटलं की किल्ला बनवावा म्हणून आम्ही ते बनवलेलं आणि आम्हाला समजलं की कॉम्पिटिशनसुद्धा आहे, म्हणून आम्ही ते अजून चांगलं बनवायचा प्रयत्न केला.
Thank you. अजून कोण आहे? आपण बघू शकतो की अत्यंत सुंदर पद्धतीने असे अनेक किल्ले यांनी बनवलेले होते. किल्ले राजगड वाटतो तुम्ही बनवले होते ना, मुरुड? हा, तर अत्यंत सुंदर मुरुड जंजिरा किल्ला आपण बनवला होता, मी सुद्धा तो पाहिला होता. छोटे खानी ज्या पद्धतीने किल्ला बनवायची एक मनात संकल्पना होती, पण किल्ला सुंदर झाला होता. कशा मनात संकल्पना होत्या?
जसं की आम्ही मुरुड जंजिरा बनवलेला. आम्ही 2021 पासून बनवायला सुरुवात केलेली आणि KILLA. म्हणजे काय हे तर मुंबईमध्ये इकडे सगळ्या ठिकाणी KILLA बनवणे हे कुठे दिसतच नव्हते. आणि तुम्ही लालबागला बघाल तर खूप सारे तिकडे किल्ले बघायला भेटतात, ठिकठिकाणी किल्ले बघायला भेटतात, पण आपल्या मुंबईमध्ये आणि कुठे भेटत नाही. जसं आम्ही बनवायला सुरुवात केलेली तसे आम्ही बघायला सुरुवात केली की माहिती कशी असते किल्ल्याची, आणि तसं आम्ही बनवले. आणि जसं आम्ही बनवत गेलो तसे आमचे जे लोक आहेत जे जे राहतात आमच्या इकडे ते सुद्धा विचारत होते तुम्ही कोणता किल्ला बनवणार, आणि खूप सारे आम्हाला त्यांनी सपोर्ट पण केला बनवण्यासाठी आणि आम्ही बनवला. आणि ही शिवाजी महाराजांची आम्ही जी प्रथा जपतोय त्यासाठी आम्हाला खूप चांगलं वाटतंय. Thank you.